साखवाळ पंचायतीन मिटींग आली स्पेशल मिटींग आज साकवाळ पंचायतीन मिटींग आशिल्ली जी त्या इलिगल लिगल ओपिनियन घेतलेले आणि लिगल ओपिनियन घेवपाक खंयच खिझोल्युशन घेवना जी अठरा तारखेर ऑक्टोबराच्या मिटींग झाली तेवूय मिटिंगेक ते मिटिंगे असेच उठून गेले आम्ही दोघे मिटिंगेतील विड्रॉ झाले आउट ऑफ फाईव ते तीग जण आशिले आम्ही दोघे उठले म्हणतरी थंय रिजोल्युशन जावना आता तेणी आज जशें हाडलां लिगल ओपिनियन अमे प्रभुदेस म्हणून वास्कोचो कोण तरी एडवोकेट ते जे लिगल ओपिनियन हाडलां त्याचे डेट ना रे डेट तेजेर अमे सायन ना आणि ते हांव म्हणटा लिगल ओपिनियन घेतला तेच पहिली इलिगल एक कोण तरी झेलर हे झेलर आणि अमे प्रभुदेसायक आम्ही अपॉइंट करचो म्हणून खंच बरलेलं ना खच रिझॉल्युशन घेतलेलं ना तरी पण आणि इलिगल ओपिनियन हाडला आणि झेलर आऊट ऑफ एट पॉइंट्स सांगता की बाबा ते लास्ट पेरेग्राफान की तुम्ही हे पण किती डिसिजन असा हायकोर्टाचे डिसिजन पर्यंत ॲबियंसां दवरा म्हणून कोणा सांगता ओपिनियन पंचायती सांगता आणि ते आम्ही आज त्यांच्याकडून बरवून घेतले आणि ते बरवून घेतला असताना आम्ही थंय वोटींग मागले की बाबा एज पर जेलर आणि एज पर द कंडीशन्स गिवन बाय टी सी आमचे पीडीए आणि एज पर द कंडीशन गिवन बाय पंचायत टू द परमेश कंस्ट्रक्शन इन्फ्रा इनफ्रा आमी सांगले हे कंडिशना प्रमाणे तुम्ही ते लायसन रिवोक करा ना एटलिस्ट कीप इट इन द एबेयन्स आणि तेजेर आम्ही वोटींग मागलेले तेजेर वोटींग मागलेले ते वोटी घेयनासतना ते तुम्ही सगळे पळलं उठून गेले हेजा अर्थ इतलोच की हेनी सगळ्यांनी आपल्या भुतांनी स्वतः विकला आता ते थं सकल गेल्या आणि ते पार्किंग वसून ते आपले डिसिजन देतले आणि ते सांगतले सगळे गोलमाल सांगतले आज दुसरं इशू आशिल्तरी बिलां हाडलेली त्याचे डिस्कशन करिनासना ते इतले प्रेशर पडला त्यांचे बेंच ते ते विसरून गेले आता त्या नेक्स्ट मिटींगेक सांगतले की आम्ही हे रिझॉल्युशन घेतला पण तुम्ही मिडियान पळला की सेकंड जे पण आज एजेंडा आशिल् जाना सांगपाची गजाल इतलीच आज जे आम्ही बसले बसलेत सेक्रेटरीचं आशिल्लो आमकां गेले ते मिटींगेचे मिनिट्स वाचून दाखोवपाचे बट सेक्रेटरी रिफ्यूज टू रीड अँड कन्फर्म द मिनिट्स ऑफ द प्रिवियस मिटींग तेका आम्ही रिक्वेस्ट एटलिस्ट दाखय आमकां त्याने दाखयले सुद्धा ना पण ते ओपिनियन ते दाखयले सुद्धा ना आणि तेरी बरवून हाडलेलं ते बरं मोल्यांनी किती बरं खबर ना ते वाचून दाखय दाखवलं सेक्रेटरी सांगता व ग्रामसेवक सांगता की आम्ही ते वाचून तुमक दाखना किती बरेल त्या मिनिसिपला त्याच्या नंतर आम्ही बरेला आम्ही सगळ्याक वाचून दाखलं आणि ते डिक्टेट करता ते त्याने बरेला आणि त्याक सांगलेले आम्ही तीग जण पंच मेंबर हा तुळशीदास नाईक मॉवरील कारवालो आणि पॉलिना आजावेदो आम्ही तिघांनी त्याचे ऑब्जेक्शन घातला हे ऑब्जेक्शन घातला आणि आम्ही वी हॅड डिमांडेड फॉर द वोटींग हे uh, uh, ते वोटींग घालून आम्ही सांगलेले एटलिस्ट यू कीप इट इन द एबियन्स आनटील द हॉनरेबल हायकोर्ट कम्स ऑन अ सटन डिसिजन ते उठून गेला त्याने कसले डिसिजन घेवना आता ते आपल्या जाय तसे परत बरयतले आणि ते आपले डिसिजन घेतले कियाक ही त्यांना स्वतःक आपले पंचायत म्हणजे घर शे दिस कि, कि आज आशिलो, लोक म्हाका दिसत शेकड्यांनी लोक तुम्ही पळयला आणि मुख्य म्हणजे किती हंगा जे पण टॉयलेटीन व्हिडिओ काढाले व्हिडिओ काढून त्यांचे एफ आय आर ज्लो ते हांगा हड्डी तर एक हितून आशिल्लो किती मिटिंगे मिटिंगे भीत आशिल्लो आणि दोग जण भायर आशिल्ले ते इन्स्टिगेट करता कोणा खबर ते आजही थांब व्हिडिओ बसले जे टॉयलेटीत सो ह्यांना हांव रिक्वेस्ट करता पोलिसांनी यांच्या बेगिना बेगीन एक्शन घेवपा जाय किया असले हे पण भुतानीच्या पयशांनी डिले डिवायड आणि डिस्ट्रॉय हे तीन पण डी असा ते आमचे जो पण युनिटी या बुतनीची अगेन्स्ट लोकांनी गावच्या लोकांनी दाखयला त्याचे डिले डिले जे म्हणत ऑटोमॅटिक डिवाइड जातले डिवाइड कसे करता ते आता बाय फोर्स या बुतनीचा आणि सगळ्या बिल्डरांचा त्यांनी फोर्स हाडला मे बी इट मनी मे बी इट मसल एनिथींग ते आज ते जरी केस घालताले भाजेर केस घालताले इथून समज फाली जर कसली केस झाली तिथून वडलेशे किती तुम्हाला किती तरी हे झालं म्हणून समजपा हा सगळे गोयच्या लोकांना सांगता या माध्यमातल्या की बाबा आमच्यारी बेगिनच्या बेगीन केस जातली आणि आम्ही केन्ना तरी भीत हे भुतानीचे पैसे जे पहिले घेतला ते पैशांकुस तर हे नाका लागला दॅट इज डिले डिव्हायड आणि डिस्ट्रॉय आज <laughs> एक <laughs> <laughs> जण पंचांनी बाबा हेजेर वोटींग जाय आणि त्यांना आम्ही गाईडलाईन्स दिला ह्या ह्या गाईडलाइन या, या कंडिशना प्रमाणे सगळे मिनिस्टरचे बरेला बाबा हे कंडिशन सांगता प्लस तुमका ओपिनियन जे पण जेलरांना दिला ते सांगता की यू हॅव टू रिवक इट ऑर यू हॅव टू कीप इट इन द अबियन्स हे दोन्ही आम्ही वोटिंग मागले ते उठले आणि ते गेले सेकंड जो पण एजेंडा तो डिस्कस करूया तुळशीदास आज अकरा पैकी किती मेंबर प्रेझेंट आशिले आज अकरा पैकी

त्याची खात्री आम्ही वोटिंग मागले कितले ते मागे खबर ना ते गेले उठवण रुलिंग कोण असेल ते गेले सरपंच येऊ ना डेप्युटी सरपंच चेअर करतालो डेरिक वाली ज्याच्या वाडाने येतात तुळशीदास आज एक पण आम्ही कंडिशन घातला त्यांना रस्ता ना त्यांना उदक ना पण म्हणला तिथून एक आम्ही पॉईंट बरोवून घेतला त्यांना इन्फ्रास्ट्रक्चर काय ना तिथून त्यांनी स्विमिंग पूल लिपयल्याक जे पण हितून प्रोपोनंट आसा परमेश कंस्ट्रक्शन स्विमिंग पूल असा त्यांचे सिक्स हंड्रेड ॲन्ड सेव्हन्टी नाईन स्विमिंग पूल आसा आणि ते कॅल्क्युशन करून आम्ही आज मिनिट्सांचे बरोवन घेतला दे विल बी रिक्वायरींग फिफ्टी थ्री लॅक्स ऑफ लिटर ऑफ वॉटर पर डे पन्नास आणि तीन ला लाख उदक लागतं डेट मिन्स जवळ जवळ फिफ्टी थ्री थावजंड टँकर दिसाक लागतले उदक हे आम्ही थंय घातलां आणि हे फिफ्टी थ्री लॅक्स ऑफ उदक खंयच्यान येतलें ते आम्ही क्वेश्चन विचारला

अरे मिनिट्स कन्फर्म करिनासताना तू कसे डायरेक्ट हेजेर येऊ शकता हा त्याच्या म्हण मन, म्हणजे तुझ्या अर्थान ही आजची मिटिंग झाली ती बेकायदेशीर बे मिटिंग देशेर। देशेर। आ, अरे आणि लिगल ओपिनियन आहे बाय ही लिगल ओपिनियन आहे डेट ना सिग्नेचर ना लिगल ओपिनियन इज इलिगल ऑफकोर्स आता बरोबर आहे पण डायरेक्टर कितले एक्शन घेता डायरेक्टर सदांच बरेतात त्याच्या वयर बापूय बसलेला होणार आहे तो बी नवेच

किया काढल जो एक ओपिनियन घेऊ काढलोली आणि ती ते लास्ट मिटिंग त्याने ते डिसिजन घेतले आणि आम्ही दोघं ते पार्ट जाऊन आहे त्या डिसिजनचे पंच मेम्बर आता हे कित केला त्याचे त्यांना दोन ॲडवोकेटांनी रिप्लाय दिली अपे हो कोण म्हणता अमय प्रभुदेसाई आणि हा आम तो पंचे झेलर जेलर डिसोजा आता किती ही आम्ही सेक्रेटरी जो आता आज हाय विचारले क्वेश्चन केले मिटिंगेक बाबा तू सेक्रेटरी ग्राम ग्रामसेवक रे तुका एक तरी लेटर इनवर्ड येता आणि तो सर्टिफायड कॉपी म्हणून हे सर्टिफायड एक, एक गव्हर्मेंट ऑफिसर दिता फर्स्ट ऑफ ऑल दीस लेटर रिप्लाय इज इनवेलीड डेट ना डेट ना सो हे कॉलिफिकेशन आता डाऊटफुल आणि सिमिलर वे प्रभुदेसाय म्हणटा म्हणता सायनूय मारना आणि तो कितें सांगता मागीर स्लोली मी इमेलाचेर येलात इमेलाचे इमेलाचे ईमेल आयडी दिसती पडना इवन आणि इव्हन ईमेलाचे येतात एड्युकेटेड पंच म्हणून तुमक सांगता ती करून सांन करूनटेचमेंट घालून ईमेल धाडपा असता फर्स्ट ऑफ ऑल हे किती टोटल स्टोरी फॉल्स आणि रॉंग असा दुसरे होच बिता ॲडवोकेट भिता आपल्यान तरी ओपिनियन असं कोर्ट दिला जर आपल्याकड दुसरं दुसरं जो डेलर असा तो के वडली स्टोरी बरोयता आणि फायनली सांगता दीस इज अ सब ज्युडीस मॅटर अँड इट वील बी चॅलेंज इन द कोर्ट आणि तसे घेऊ आशिल् लोकांक हे किंवा त्रास करतात कित्या लोक येते हिंगा वीस वीस एकवीस दिस उपास चलताला हिंगा अ चेन हंगर स्ट्राइक त्याच्या पण प्रेमानंद बसलो जे ही फकडा एवरी मिटिंगेक हे फकोत आपले बिलां पास कर इलिगल बिल आता आम्ही किती म्हणतात तुमक तरी सिरियस ना नो प्रोजेक्ट बंद कर जे आम्ही किती म्हणतात तुम्ही सोडा रिझाईन जावा तुम्ही हफत हिंगा बसता दादागिरी असा आणि एकमेकांडतात बैलांचे अत्याचार जाता आमच्या स्टाफा जे ऑपोजिशन पंच आय त्यांना पोलीस कंप्लेन फेक पोलीस कंप्लेन घाल म्हणतात हेकाना पण हा किती म्हणतात जस्टीस या बैलांक मरे या बुटांनी जो उपास करतालो लागून तेंच्या बैलांच्या टॉयलेटीन कॅमेरा घातलो आणि केंद डेट दिली ट्वेंटी फर्स्ट ऑफ ऑगस्ट टू थाउजंड ट्वेंटी फोर आज डेट किती झाला ट्वेल्थ ऑफ ऑक्टोबर टू थाउजंड ट्वेंटी फोर अजूनही खबर नो कॅमेरा काढला व थंच असा आणि स्टाफ November. जे स्टाफ भयणं असा पाच सो असता प्रोटेस्टर रेंज हंगर हंगस्ट्राईक करता ती hmm. बी यूज करता आणि त्याच्या पहिले त्यांनी यूज केला आज तुम्ही ही पॉलिटिकल पार्टी बीजेपी आसा ते ले के उलयता ते उलय वुमन रायट्स वुमन रिझर्वेशन बेटी पढाओ बेटी बचाओ हे सगळे फकाण हे ही पार्टी एक्शन घेणार कोणा एक्शन घेऊन रिझाईन करून आदोगाद अमय प्रभुदेसाई आणि बाब एड झेलरांचता तिथून सिस्टमेटीक करून घेता की दिस इज ऑल यू नो हेनी सगळी सेटिंग केले असा म्हणून पण मला वेग दिसता किया तुम्ही या लोकांनी किया त्रास करता रे तो लोक बाय पण राहण असताना आपले डोंगर आणि आपले गाव पण आता ते आम्ही ऐकता त्यांना हसपा वालीस कोण तो डेरिक वाली सांगता हु वाज ऑन द चेअर यू नो बिकॉज सरपंच गेल्या त्यांचे नाच ते गायब असा आणि व डेप्युटी म्हणजे सरपंच बसिल्ला असा सांगता की पिडीएचे घालता अरे पिडीएचे घालता तुम्ही दिल्या लायसन्स सांगा मरे जे तुलसी आणि मरिले डायरेक्टली सांगले की रिवॉक करपाक वोटींग करुया ते जस्ट वॉक आऊट ओके फायन वॉकड वर्कआउट ओके लज पण एक सांगा सोपता चढ करून तुका सांगतो यू आर फॉलोअर ऑफ जिजस मे रात्री नीट पडपास नीट पडपा जाय पोटले घेतला तो, पोट तो जिरपाक जाय हा प्लीज दिस इज नॉट आट प्रिंसिपल्स एन्ड टीचर कमोस हा तुमक थँक्यू मोठा तुम्ही येले आणि आमचे सगळे बाईट गेले आणि इन्फॉर्मेशन तुम्ही पावतले बणा जाना आय वांट टू थँक आमचे गावकार सगळे विलेजर्स एवरीबॉडी तुम सोया हाडल्यान हा थँक्यू वाढल्यान दिओ बरे कर मोठा सेकंडली आय यू मोठा आमचे पोलीस भावांक ते सगळे येले पण किते लागोन येले माय क्वेश्चन इज व्हाई वी आर विलेजर्स वी आर हार्मलेस पीपल बाय रिक्वार सोमनी पीपल सोमनी पुलीस इन द पंचायत म्हटलं ते इथे बितय द रुलींग बॉडी ऑफ द सांकॉल पंचायत इज कॅड आ ते गोईंग हाटलेसोब धावतय ते भितय स्टेट मिन्स कोण जो डर गे मर गे मेल ते आमक सगळे मेल ते आय रिक्वेस्ट ऑल पीपल ऑफ इअर डॉट टू वॉट फॉर दीज पीपल अगेन आमक त्रास तुमक त्रास सोग्ला पोलिसां ट्रास शेम शेम सांगोल पंचायत

हे रिपोर्ट डी पी एसडीपीओ रिपोर्ट करच जाल्यार एस ओ हा चार्ज घेतला आसतना तो सेक्रेटरी इन्फ्लुएंस कित्याक करपाक शकना आणि आज फाल्यां तेरा तारखे सकाळी केस असा एक्सक्यूज मी कॅन यू बी सायं सायलंट प्लीज यू प्लीज बी हांव जेन्ना फाल्यां कमिशना कडेन केस असा अकराक सुमार आणि सगळ्या ताणें माग केलेली आसात डायरेक्टर ऑफ पंचायतीक पोलीस डिपार्टमेंट अँड अदर पंचायत हे जे आपलं सेम मांडतले त्यांना टाइम जे डायरेक्टर ऑफ पंचायती सांगले तुम्ही काही नसतो म्हणून कमिशन इज लाईक अ जज आणि जे फाल्या हियरींग जातले वी एक्सपेक्ट दॅट कमिशन विल गिव्ह अ जस्टीस आज टोटल सांगता तुका नॉट ओन्ली लिगल ओपिनियन दॅट कंडक्ट इज इलिगल बिकॉज द इज सिटिंग सिटींगाऊन

सो so, आम्ही आज सांचे पर्यंत डायरेक्टर पंचायती आम्ही मेळपाचे असा आणि जे ओपिनियन आहात पण हे आम्ही पुटअप करपाचे असा नमस्कार येवकार हा श्याम सुर्या नाईक विषय असा साकवाळचा साक आज साकवाळे ग्राम पंचायतीन आपयल्ली खास स्पेशल बॉडी मिटींग पंच सदस्यांची बॉडी मिटींग या संदर्भात आज त्यांचा विषय आशिल्लो त्या मिटींगेक दोनच विषय आशिल्ले मुख्य प्रामुख्यान मेन मुद्दा आशिल्ला तो टू डिस्कस द कंस्ट्रक्शन लायसन इशूड टू मिसेस परमेश कंस्ट्रक्शन कंपनी लिमिटेड या भुथानिच्या प्रोजेक्टाक दिल्ल्या लायसनाचेर डिस्कशन करपा आयज खास बैठक आनी आणि बैठक आपली जो ग्रामसेवक म्हणून साखवाळ्याचं ग्रामसेवक म्हणून आसा तो सेक्रेटरीचे काम करता सेक्रेटरी म्हणून सायन मारता ऑरवील क्लिंटन वालीस हा ही बैठक आपयल्ली विषय असा आज सेक्रेटरीन आपले काम बरोबर कायद्याचे कर पालन करून असता कर सेक्रेटरी पूर्ण माहिती असते मिटिंगे त्यो खची मिटींग जाता त्यांना मागील सभेचे इतिवृत्त वाचून जे मिनिट्स वाचून कन्फर्म करून फुडल्या पॉइंट अजेंडाच्या हेजेर वचपचे असता पण आज ते केले के ना गेल्ल्या मिटींगेचे कन्फर्म इतिवृत्त वाचून जे मिनिट्स वाचून कन्फर्म ते आज पंच तुळशीदास नाईक आणि मरिलो कारवालो हाणी विनंती केली कितले फी विनंती केली सेक्रेटरीन ते कशेच गेले मिटिंगे मिनिट्स वाचले ना तेच प्रमाणे दुसरो ते जो लिगल ओपिनियन कितें लेटर लॅटर आला ते वाचून दाखय म्हण सांगले ते वाचून झाले आनीक आम्ही लिगल ओपिनियना खातीर आदोगादान हे लॅटर हाडला ते वाचून दाखय म्हणल्यार कशेंच वापर ना सगळे आज सोशल मिडीयाचे जे काही चॅनलान लाईव्ह केल्या ते जगभरात आजची मिटींग सांगळे ग्रामपंचायतीची कशी झाल्या ज्या पंचायती कसं दहशत चालू आसा जो सेक्रेटरी आणि रुलींग जे मंडळ असं लोकांक जे विरोधी प जे पंच असंका कशे भशे ते वागणूक दिता आणि गावचे इशू कशे हाताळतात साकवाळे कडेन एक मॉडेल ग्रामपंचायत म्हणून पळोवपाक शकता गोंयभर मॉडेल म्हणजे बऱ्या काळ कामा ज्या डिस्ट्रक्शन आणि इलिगलिटीचे सगळे हद पार केल्ली ही पंचायत हो मॉडेल म्हणून लोक पळोवपाक शकता आज सगळ्यांनी पळलेले आसा ज्या सेक्रेटरी ज्या तर आज मिटींग हँडल केली आज लाईट फायनल फा, फा, कनक्लुजन कांयच झाले ना मिटिंगेचे अजेंडा गेले मिटींगेचे हे मिनिट्स वाचले ना आज मिटिंगेचे जे ओपिनियन म्हणून ते लिगल ओपिनियन म्हणून ते लेटर हाडले त्या लेटरचे डेट नाशिल्ली आणि ऍडवोकेट आमे प्रभुदेस लॅटराचेर तेजी साय नाशिल्ली ती वाचून दाखय म्हणल्यार विनंती केल्यार सुद्धा त्याने दाखयलें ना त्या प्रमाणे तुमका कळून येतात ह्या पंचायत सांकवाळची पंचायत कशी बशेन चालू असा ती ॲक्च्युली हे पंचायतीचे रिझव वुमना मनशे खातीर हे पंचायतीचे पद रिझर्व असा पाच वर्सां खातीर रोहिणी तोरसकर म्हणून ही साखवाळे ग्रामपंचायतीची सरपंच असा पण तिका केन्नाच ती मिटींग कंडक्ट करीनाज मेन तिने एक ग्रामसभा कंडक्ट केल्ली ना हे ते रुलींग जे आता ते तिका मुद्दम बस म्हणता घरा काय ती रावता हे लोकांक खबर ना लोक गावचे लोक तिका केन्नाच उलयल्ले पळ ना लोकांकडे ती मिटिंगेचे कसे विषय मांडा ते हे एकदम हानिकारक असा आणि एक घातक असा गोंयच्या खातीर आणि साखोळाच्या खातीर हे खूप घातक असा लोकांनी ह्या विषयाचे आयज सगळ्यांनी पळयल्लें असा कशे बशेन हें झाल्या ते त्याचप्रमाणे हा मागता व पंचायत मंत्री माविन गुदिनो असा आणि डायरेक्टर ऑफ ती सिद्धी हळदकर आणे पली जे पंचायत कशी बशे कारभार चलता पंचायत मंत्री येणार त्यातून लक्ष घाल आणि या पंचायतीच्या मंडळाचे जो कारभार गैरकारभार चलला तो सुरळीत तांकां मार्गदर्शन कर गावकरी खातीर श्याम सुर्या नायक साखळच्यान